कमी खा, डेर फुटन तुझी.
माझी डेर फुटू दे, पार स्फोट होऊ दे, मी पाकिस्तानात जाऊन पडन, अख्खं पाकिस्तान उद्ध्वस्त करेन माझ्या डेरीने. पण मला आज मटण थाळीच खायची बगाड जत्रा.
हे बघ.
ते बघा आता आहे ना, बगाड जत्रा हॉटेल आलंय, मस्त पैकी चुलीवरचं जेवण करायचं, मस्त टेन्शन नाही घ्यायचं, कळलं? चल उतर खाली.
काय उतर खाली आणि काय चुलीवरचं जेवण म्हणतो तू?
मग
सगळ्याच हॉटेलच्या बाहेर लिहिलेलं असतं चुलीवरचं जेवण आणि त्यात गॅसवरचं.
झालं, इथं खरंच चुलीवरचं जेवण मिळतंय असं मी ऐकलंय.
असं ऐकलंय ना, असं सगळीकडेच ऐकायला भेटतं. खरंच आमच्याकडे चुलीवरचं आणि देतात गॅसवरचं.
चल ना बघून येऊ ना, काल लोड घेतली एवढा.
अरे
चुलीवरचं असेल तरच खाऊ, नसेल तर खायचं नाही, संपला विषय.
कोण आपल्याला का किचन मध्ये जाऊन देणार आहेत का काय जसं बघायला?
चल तर खरं बघू.
अरे, हे तुझं असं आहे, तू ऐकतच नाही राव.
माझं असंच असतंय.
तू आहे ना माझं ऐकतच नाही राव कधी.
काय तुझं ऐकायला? गेली 7 वर्ष झाले तेच कथा तेच पुराण. हे बघ, कमीत कमी हॉटेलला जेवायला आलंय ना, माझ्या मनाचं कोण समजलं का?
7 वर्ष फक्त म्हणायला आहे, पण सगळं तुझ्याच डोक्याचं आहे.
श्यामपणा कमी करायचं. काय हा काय म्हणायलाय? जेवायची की नाही सांगणार, चल घरी.
दुसरीकडे जाऊ ना.
दुसरीकडे का जायचं? मला जर आज चुलीवरचं खायचं तर चुलीवरच खायचंय. मेरा वचन मेरा शासन आहे. बोला आता.
तेरा वचन ना बघ, चुलीवरचं नसणार.
हा, असल्यावर बिल तू भरायचा?
असलं आधी बघ तर हाय का.
असल्यावर बिल तू भरणार का?
हा चल भरते, तुम्ही काय बघितले?
ठीक आहे चल.
चल.
हे बघ आज काय काय, गावरान चिकन थाळी, गावरान चिकन बिर्याणी, चिकन मच्छी फ्राय, मटन, वा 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 वा, पनीर मसाला, काजू मसाला. आईला आज मटणच गाडी, आज तिकडे जे होईन ते होईन. चल.
ए मला चिकन खायचंय पण.
का चिकन खायचं संबंध?
मग
मटन खायचं म्हणलं मटन खा. तू प्रत्येक ठिकाणी अडक्यातच लागणार आहे मला.
आडग्यात नाही बघ.
मग हा
आता तू म्हणला इथं थांबायचं नाही म्हणून थांबलो, पण आता चिकन खायचं.
चिकन जमणार नाही. मी मटन बोललो मटन खायचं. मी हॉटेलला बोललो ह्याच हॉटेलला खायचं, समजलं?
सगळं तुझंच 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 सगळं.
हात पिचाकला खानकी वाजेन ना, हाताला काय झटकी दे रे तू.
मग काय झटकू हाताला?
हे बघ दूर निघलं म्हणजे चूल आहे.
भाकर जळाली असेल गॅसवर.
गॅसवर तो बापन भाकर जाळली होती.
हा माझ्याकडून जळते ना.
ते काय सवय नाही. हे काय बी? काय हे? काय हे?
चूल.
चुलीत घातल्यात लाकड. हा ही आजी दिसली, ही आजी दिसली. हे काय आहे?
भाकर.
हे काय आहे?
पीठ.
मग काय चाललंय?
स्वयंपाक.
आणि मग किचन मध्ये येऊन दिलं कोणी अडवलं?
आता मग दिलं. नाही.
ओपन किचन सिस्टीम आहे.
आहे.
आणि मग आता बिलला तुला एवढं खात असतोय ना मी आज, तुला माहिती आहे ना उठ कसा एकदम कटून खातो पितो असं महिन्याभराचं, तसं मी आता एकदम खाणार आहे बघ. बिल तू भरणार म्हणलं मी एकदम खात असतो आता.
हो ना, तुला माहिती ना आपल्या दोघांना एक थाळी सरत नाही, मग कशाला एक चिकन थाळी आणि एक मटन थाळी.
हा.
आपण काय करू, एकच मस्त चुलीवरची चिकन थाळी घेऊ.
आलं का तू? कुकू नकोय मला, बॅ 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 पाहिजे. समजलं का तुला?
पण
मी खाणार तर मटन थाळी खाणार. चल
अरे पण त्या तुझ्या प्याच्या नादात माझं बिल किती वाढल ते विचार कर ना.
तुझा बॅल वाढत नाही तर काय हो, मला बाकीचं घेणं देणं नाही.
ऐक ना,
नाही जमणार.
मी असं तुझ्या बरोबर करते का?
फॅमिली रूम बस, शेवटी आहे का ना चुलीवरचं जेवण. आता कसं बिल भरायला येतं बरं का?
असं थोडं कर.
बोला सर, काय देऊ तुम्हाला?
मामा, एक चिकन थाळी.
चिकन थाळी.
हा.
काय चिकन थाळी, चिकन थाळी बिकन थाळी नाही, तुम्ही मराठीत आणि स्पष्ट भाषेत सांगतो. माहिती का, बकरं कापतात ना असं कचा कचा कापून टाकतात. इथं घ्यायचंय फक्त आणि फक्त मटन थाळी. पुन्हा सांगायला लावायचं.
तू मटन खा, मला चिकन खाऊ दे.
मॅडम, मग एक काम करा ना, मटन थाळी घ्या ना स्पेशली.
स्पेशल मटन थाळी केवढ्याला?
400 रुपये.
400 फक्त? खायला 400त काहीच होणार नाही. बिल आहो, बिल ही भरणार.
मामा.
एक काम करा, 4-5 मटन थाळी घेऊन.
ओके, लावतो लगेच.
हा.
ए सोनू, थोडी दया खाणार राव माझ्यावरती.
काय? दया दरवाजा तोडू तोडू दमला आणि तुम्हाला हातावर हात काढ पाहिला, ते तसला हात नको ठेवू का नाही.
एवढं कुठं खा, कमी खा, डेर फुटन तुझी.
माझी डेर फुटू दे, पार स्फोट होऊ दे, मी पाकिस्तानात जाऊन पडन, अख्खं पाकिस्तान उद्ध्वस्त करेन माझ्या डेरीने. पण मला आज मटन थाळीच खायची बघाड जत्रात.
हे बघ, तू मटन थाळी खा, पण लिमिटेड खा ना, एक खा ना, 4-5 मागवलं तर राव तू.
एक तर इथं लिमिटेड नाही, इथं काय खायची ते अनलिमिटेड खाय. 400 रुपयात स्पेशल आहे. आणि मी एक खाऊन मग 400त अनलिमिटेड खाऊन नाही होत, म्हणून 4-5 खाल्ल्या म्हणजे 5 चौक 20, 2000 तरी बिल झालं पाहिजे.
अरे बायकोला एवढं गाडतो, लाज वाटते का तुला थोडीफार? जनाची नाही तर मनाची लाज वाटू दे.
इथं जना नाही माहिती मला आणि मना नाही माहिती मला. इथं फक्त आणि फक्त तुला कसा खिशाला काढताय, म्हणजे तुझा जो शानपणा चालतो ना, मी बोलन तेच खरं असं नसतंय.
मी बोलन तेच खऱ्याचं नाही मी म्हणत, पण मी जे ऐकलं होतं मी तुला ते सांगत होते, म्हणून म्हणलं नाही भेटत हॉटेलला चुलीवरचं, फक्त खोटं नाटं असतं.
मग काय ऐकलं होतं? इथं सगळं खरं खरं निघलंय ना, आणि ओपन किचन निघलंय, जायला पण एंट्री आहे, पाहायला पण एंट्री आहे, अजून काय पाहिजे होतं?
हा, आणि मी कसं शाण्या बायको सारखं तुझं ऐकलं, मग तुम्ही शाण्या नवऱ्यासारखं बरकी बिल, मग मी कुठून पैसे आणू राव?
मी आजच कस काय शाना झालो? गेली 7 वर्षे पोराला नाही काय, ता बापाची येडा, ता बापाची येडा, ता बापाची येडा, मला येड लागलं, येड लागले रे, हे येड लागले मला, हे मी येडा आहे रे, हे हे येडा आहे मी, येडा, हे येडा मी येडा, अरे मला येड लागले रे, मला येड लागले रे, येड लागले रे.
काय नाटकं करतो, काय नाटकं करतो राव, काय राव? ए बासे, असं नको करू, भर बिल.
हाताला हात लावून नको खाऊस तर अजिबात नको, हायजेनिक आहे, थू थू था.
अरे तुझ्यासारखा नवरा ना नवस करून बी भेटायचा नाही.
खायला मी नवसाचाच आहे आणि नवरा माझा नवसाचा पण येतोय टू.
थिएटरला बघायला नाही तुम्हाला.
थिएटरला खर्च तू करणार का?
ए बाबा, बागली माझी बिल.
चल याच्यावर एक पैन लावायची बोल.
काय पैंजला होतं?
जर चांगला असला तर.
चांगला असला तर तू बिल भरायचं, चल.
नाही नाही, तो चांगलाच असणार आहे, तो चांगलाच असणार आहे.
मग दररोज तूच का चांगली पेन कधी मला बिजी कधी?
बरं, फक्त मटन थाळीत नाही ना व्हायचं.
ए बास ना आता, बास, लय नको खाऊ, बास.
तू तीनदा तीनदा हात नको ओढू, इथं रोमॅन्टिक व्हायला आलोय का?
रोमॅन्टिकचं नाही म्हणत मी, बास आता किती खातो बास.
मग किती खातो म्हणजे आता
पिल्ल्या उशीर होतो, घरी बी जायचे आपल्याला पुढे.
घरी जायचं नंतर, आधी पोटोबा मग घर.
जिमच्या नावाने शिमगा, खायला तोंड आहे का?
शिमग्याचा अर्थ सांग.
सांग शिमग्याचा अर्थ.
मी का तुला अर्थ सांगू?
अरे तू मग स्पेलिंग सांग शिमग्याचं.
मी का सांगू?
बोलायला सोपं, त्या शाळेतच काय गेले होते काय कळत नाही. नाही पोरगे त्या शाळेतून काढावं लागणार आहे मला.
मग काढ.
काढणारच आहे.
काढ, लगेच काढ. ही भरत नाही, राहिलेली भरायची.
आहा, काय मटण थाळी, नाद नाही. फक्त 400 रुपयात गंमत आहे तुझ्यासाठी बरं का. फक्त म्हणलं फक्त तुझ्यासाठी एक मागितली आणि तुझ्या इच्छेनुसार तुला चिकन थाळी मागितली.
हम्म.
पण मटण थाळीची मजा येते नाही.
तेवढा जीव. नाही नाही, असं तुझा गैरसमज आहे. चिकन थाळीत ती मजा आहे ना, ती त्याच्यात नाही.
चल तू मटण खाऊन दाखव.
तू चिकन खाऊन दाखव.
चिकन खाऊ शकतो.
ए, काय राव ना, मग पीस मी अंड खाते.
अंडा बोकडाला येतं काय? मटण आहे का अंडा?
मी नाही मटण खात, तुला माहिती ना. मी काय माप काढतो माझं. पण मी काय म्हणते, एवढी भारी टेस्ट असेल ना तर बिल भरायला मला काय वाटणार बी नाही. म्हणून तुला खायची तेवढं खा, टेस्टचा नादच नाही.
चिकन बी भारी लागतंय राव.
भारी लागते ना.
मटन.
मला नको ते तुझं मटण.
हा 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 हा.
एन्जॉय, तू तुझं एन्जॉय, मी माझा एन्जॉय.
कांदा.
<laughs> मी करू का चिकन?
नातकुळा नातकुळा नातकुळा. हा.
टेस्ट लय भारी. तुला काय खायची हे खा.
दर रविवार आपला इथंच फिक्स बरं का आता. आखाड्यातवर हटायचं नाही हा.
100%.
हम्म.